हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. तर आम्ही गेलेलो आहे चाकणला शॉपिंग करण्यासाठी. तर माझा भाऊ चाकणला राहतो आणि आम्ही गेले मी गेले होते रक्षाबंधनसाठी. तर बघा, इथे आम्ही शॉपिंग करत आहोत. तर पैसे दिले तर पैसे खर्चून जातात. काहीतरी ते लोकं म्हणले होते काहीतरी वस्तू म्हणून मग बळबळच नेलं आम्हाला.
दो लेना है तो बताओ.
तर इथे बघा साडी, किती दुकानं बघितल्यात आम्ही साडी. इथे शोधतोय, तिथे शोधतोय, तिथे आवडत नाही. जास्त साड्या बघितल्या ना, तुम्हाला पण असंच होतं का माझ्यासारखं? जास्त साड्या बघितल्यावरती कोणती घेऊ कोणती घेऊ असं होतं. तर आम्ही जवळजवळ चार पाच दुकानं घेतल्यात आणि शेवटी जो पहिला दुकान आहे ना, त्याच्यामध्येच आम्ही गेलो आणि साड्या घेतल्यात. आम्हाला पहिल्या तिथं साड्या दोन दोन घेतल्या तर हिला बघा, हे नाही उरले नाही, हे काढ ते काढ आमचं चाललं होतं.
हमको दो चाहिए, दो लेना है. अब इधर ही डायरेक्ट आते हैं तो तुम ऐसा करते हो.
तर एक दोन ठिकाणी सेल होता आणि दोन दोन दुकानामध्ये आम्ही परत बघितलं की इथे तरी प इथे पसंत झाले नाहीत आम्हाला साड्या. बघा सगळं आता हे नवीन आलं जिमीचू साड्या, मोतीचूर साड्या, भरपूर अशा साड्या बघितल्या पण आम्हाला काही आवडल्या नाही. ते एकदम असं झकझकीत चकचकीत अशा दिसत होत्या. म्हटलं नको, एकदम लाईट वेट साडी घ्यायच्यात आपल्याला. तर आम्ही शोधून शोधून एक स्टॅच्यूला लावल्या, तर ही तर काहीच धड दिसत नव्हता कलर, कसा तरीच वाटत होता, एकदम भडक कसा तरी दिसत होता तो कलर. आता काठ काठपदर साड्या खूप झालेल्या आहेत. आता हा थोडासा छान होता, पण ते माझ्या भाऊजाईला पण घ्यायची होती ना, मला पण घ्यायची होती, दोघींना दोन घ्यायच्या होत्या, पण तिला ना चांगल्या दिसत नव्हत्या असा साड्या, म्हणून मग आम्ही घेतल्याच नाही. मग आता भरपूर दुकानात शोधल्या बाई साड्या, पाय दुखायला लागले आमचे. ही दुकान झाली का ती दुकान, ती दुकान झाली का ही दुकान. आणि रक्षाबंधनासाठी मी पण एक साडी खरेदी आहे, घेतलेली आहे बघा ती. तर तिचं पण ब्लाऊज स्टिचिंग केलेलं आहे. आणि साड्यांचं तरी काय करायचं, एवढ्या पण ऐकत नव्हते ती लोकं, चला चला म्हणून घेऊन गेले मला.
हा. हम्म.
नारायणपेठची साडी एक घेतलेली मी
आताच आईस्क्रीम खाल्ली ना?
बघा.
हा, थांब जरा.
आता ही बघा, ही एक नवीन आलेली आहे, फक्त बॉर्डरलाच थोडीशी होती.
हजार इतना रेट रहता है किधर?
आता बघा, ही पण छान वाटत होती, गुलाबी पण एकच भडक कलर होता.
आता आई वो उतरी दुकान उतरी सस्ता रहता.
आता ही पण सुंदर आहे, पण सुंदर नको बाई, लई भडक कलर आहे,
हाँ, बहुत सारे दुकान है पुणे में.
ये सबसे ज्यादा भाव इधर ही दिख रहा है.
मला सुंदर परत ते अंगावर टाकून दिसते साडीमधून.
आका
फायनली आम्ही आता घरी आलो. आता एक आवडली होती, पण काय कलर छान दिसत नव्हते.
मार सांगू दो. हम्म वो दो तू इधर हजार की दो एक किलो एक लावतो तो मोठी हेट रहतो.
आणि ब्लॅक पण होती, पण ब्लॅक नको म्हटलं, ब्लॅक तर जास्त काय आपण वेअर करत नाही. ही जिमीचू साडी छान वाटत होती मला, पण भाऊ म्हणला नको घेऊ आता, चल दुसरी घेऊ आपण, दुसऱ्या दुकानात जाऊ.
कलर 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 कौन सा तुम्हारा?
मी प टाकून टाकून बघत होते अंगावरती की आता नवीन ब्लाऊज शिवावं म्हटलं तसं डिझाईनचा.
परत मी बघते ही साडी कशी वाटते कशी वाटते म्हणून सारखी बघते अंगावर टाकून. साड्याच छान नव्हत्या तिथे, जसं की इकडं लोणावळा साईडला तर थोडी महाग जरी असली तरी पण साडी लगेच आवडते आपल्याला. तसं त्या साईडला चाकणला तसं नाही झालं. साडीच बघत बसलो आम्ही कवर पण दोन ते तीन तास घालवले आणि रिटर्नसुद्धा आम्हाला यायचे होते. आता आम्ही रिटर्न त्या साड्यांवरती आलेलो आहे. बघा इथं ते दोन साड्या आम्हाला आवडल्या होत्या, पण दोन साड्यांचे खूपच सांगत होता तो, बाराशे बाराशे रुपये सांगत होता. आणि जराशे अशा कॉटनच्या होत्या आणि जरा लाईट वेट होत्या साड्या त्या मस्त. तर त्या साड्या म्हटलं त्याच घ्यावेत आपल्या, नाही का. माझा भाऊ पण मला ह्याच घ्या, दुसऱ्या काही घेऊ नका, अशा भडक वगैरे कलर आहेत त्या तशा साड्या घेऊ नका तुम्ही. ही साडी आपण फंक्शनला घालू शकतो, लग्नात पण घालू शकतो आणि काही कार्यक्रम असले तरी पण घालू शकतो. तशा व साड्या आहेत त्या दोन. आता इथे बघा काहीच्या काही असे काठपदर लावलेले आहेत, तर त्या आता काही आम्हाला आवडल्या नाही. म्हटलं नवीन काय असेल तर आपण घेऊया चला. हे बघू शकता सगळ्या त्या नवीन साड्या आलेल्या आहेत त्या, एकच बॉर्डर छोटीशी आणि त्या जिमीचू साड्या त्याच आलेल्या आहेत. त्याच खूप होत्या साऱ्या साऱ्या दुकानात त्याच होत्या, पण मला काही ते आवडत नव्हत्या म्हणून मी घेतली नाही. सात आठ दुकानं बघितल्या आम्ही त्या साड्या. आता हा पिंक कलर एक आहे आणि दुसरा एक कलर आहे. ते कलर आम्ही चॉईस करत आहोत. खूप गर्दी होती तिथे. तर मैत्रिणींनो, साड्या आमच्या आवडल्या का तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या भावाने काय तुम्हाला रक्षाबंधनला गिफ्ट दिलं ते पण कमेंट करा. माझ्या भावाने मला साडी घेतली बाराशे रुपयाची. तर मला जशी हवी तशी दर रक्षाबंधनला मला घेतो साडी, पण मी म्हटलं जास्त पण महाग नको कशाला उगाच, नाही का. म्हणजे आपल्याला आपण जशी घालतो त्या पद्धतीने साडी घ्यायची आपण पण. बघा ही एक सुंदर आहे साडी आणि हे पण छान आहे. कलर आम्ही बघतोय कुठली घ्यायची म्हणून, भरपूर कलर होते ह्याच्यामध्ये. थोडासा येलो कलर एक घेतलेला आहे आणि एक थोडासा महागाई कलर आहे, पिंक थोडासा मध्ये तो एक कलर आम्ही घेतला. आता परत आम्ही आहे ना त्या जिमीचू साड्या त्या बघायला लागलो इथे थोडंसं. म्हणजे सहाशे रुपयापर्यंत एक होती आणि त्यातलीच एक बाराशे रुपयाची पण होती, तर त्यासुद्धा बघायला लागलो. जसे की दुकानात गेलो तर फार येड्यासारख्या होत्या साड्या, कुठली बघावं कोणती बघावं असं चाललं होतं आमचं. भाऊ म्हणला जा आता तुम्ही ना निघा आता इथून.
कधी कधी मिनिटं बस का बस.
त्या पण लेडीज होत्या. कुठे घ्यायचं, कुठले घ्यायचे, कुठले घ्यायचे. आता परत कलर काढायला सांगितलं त्यांना मी वरून बघा. पुन्हा आम्ही कलर दुसरे घ्यायचे, म्हणून आम्ही परत सांगितलं त्यांना कलर चेंज करायला. रिटर्न आम्ही कलर चेंज करायला गेलेलो आहे. लेडीजला शॉपिंग म्हटलं तर ते दुकानात गेल्यावरती साड्या काय पसंत होत नाही. तुमच्या बाबतीत पण असंच होतं का? तुम्हाला कमेंटमध्ये सांगा.
हा. हम्म. आताच आईस्क्रीम खाल्ली ना? हा. थांब जरा.
फायनली ह्या साड्या
आईस्क्रीम
दुसऱ्या दुसऱ्यांदा चेंज करून कलर कलर बघतोय आणि म्हणतोय दुसरे घ्यावा म्हणून. तर फायनली आता मी कलर तुम्हाला दाखवते कोणते घेतले तर. प्रत्येक दुकानामध्ये अशा साड्या लागलेल्या असतात बघा. हे बॉर्डर खूप मोठ्या मोठ्या बॉर्डर आहेत, त्या तर बिलकुल आवडल्या नाही मोठ्या मोठ्या बॉर्डरच्या साड्या. खूपच डबल डबल लेअरच्या आहेत. एक दुसरी साडी अशी एक बॉर्डर असली तर मी घेते. आता खोलून बघायला लागलो आम्ही त्या साड्या. फायनली ह्या साड्या दोन मी घेतलेल्या आहेत बघा. घरी येऊन मी तुम्हाला हे कलर दाखवलेत. आता हे असे कलर घेतलेले आहेत बघा. एक थोडासा पिंक आहे आणि एक थोडासा येलो आहे बघा. कलर थोडासा फिरतोय. मग त्याच्यानंतर आम्ही काय की साड्यांची खरेदी झाल्यानंतर गेलो बांगड्या ते बघा किती गर्दी होती बांगड्याला खूप गर्दी होती. फुले फुले गाव म्हणजे बांगड्या एक पसंत झाल्या नाही. आणि एक तरी घेतल्या. घेतल्या काही घेतले नाही होते. आवडली नाही काकूंला. मग आम्ही बघा खायला घेतलं, समोसे घेतले, वडापाव घेतले, जिलेबी घेतली, सगळं काय घेतलं खायला. आम्ही घरी आलो. घरी आल्यावरती बघा नाश्ता पण केलेला आहे. छान आम्ही नाश्ता बिस्टा करून मोकळं झालेलो आहे. आणि आम्ही रक्षाबंधन झालं तर रक्षाबंधनचा असे शॉर्ट व्हिडिओ काढलेला आहे. तर रक्षाबंधन बघा, व्हिडिओ बघा मैत्रिणींनो. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. शॉपिंग कशी वाटली तुम्हाला माझी? चला बाय.